या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
संगमनेर तालुक्यातील वडझरी भागातील निळवंडे डावा कालव्याचे काम पूर्ण असून परतीच्या पावसामुळे हा कालवा पूर्ण भरलेला असतानाही या कामाच्या ठेकेदाराने जेसीबीच्या साहाय्याने कालवा फोडून बाजूला असलेल्या शेतामध्ये पाणी सोडून दिल्याने शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे परिसरातील शेतकरी वर्गाने नुकसान भरपाई सोबतच संबंधित ठेकेदारावर कारवाईची मागणी केली आहे. संगमनेर तालुक्यातील वडझरी भागातील निळवंडे डावा कालवाचे काम पूर्ण असून परतीच्या पावसामुळे हा कालवा पूर्ण भरून वाहत असताना संबंधित ठेकेदाराने हा कालवा जेसीबीच्या साहाय्याने फोडून पाणी आजूबाजूच्या शेतात सोडून दिले. यामुळे शेतकऱ्यांच्या उभ्या असलेल्या पिकांमध्ये पाणी शिरून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वैसाऱ्या भागात दुष्काळाने होरपलेला शेतकरी त्यात कसेबसे यावर्षी चांगलं पीक आलं होतं. हातातोंडाशी आलेला घास या ठेकेदाराच्या निष्क्रियतेमुळे हिरावून गेल्याने शेतकऱ्यांनी ठेकेदाराच्या विरोधात संताप व्यक्त केलाय. त्यामुळे संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कारवाई सोबतच नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी येथील शेतकरी भाऊसाहेब सुपेकर, शिवाजी सुपेकर, विठ्ठल सुपेकर, विलास सुपेकर, गोकुळ सुपेकर, नितीन सुपेकर, तानाजी सुपेकर, दीपक सुपेकर, विजय सुपेकर, अण्णासाहेब सुपेकर, बाळासाहेब सुपेकर आदींनी केली आहे. व नुकसान भरपाईसह संबंधित ठेकेदारावर कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे. SN न्यूजसाठी कुणाल जमदाडे.
निळवंड्याचा हा डावा कालवा पाट पावसानं भरला. अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळं ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळं आमचा पाटाचं पाणी शेतीमध्ये शिरलं आणि या ठेकेदाराचे जे काम केलं ते पाट फुटल्यामुळं शेतीचं नुकसान झालं आणि आमच्या सर्व पीक जे एक महिन्यात हाती येणार होतं ते पीक या पावसामुळं पाण्यामुळं भिजून गेले.
दाबलं.
तर या पाटाची चौकशी करण्यात यावी अशी मी सरकारला विनंती करतो.
माझं नाव तानाजी भानुदास सुपेकर, राहणार वडझरी खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तर आमच्या इथे निळवंडे कॅनल असून आणि तो पावसामुळे भरलेला आहे. शासनाने काही पाणी सोडलं नाही, पण पावसाने पाट भरला आमचा आणि भरल्यामुळं ते एक स्थानिक आमचा ठेकेदार त्यांनी तो म्हणजे त्याच्या हलगर्जीपणामुळे ते काम अपुरं ठेवलं आणि ते पाट त्यांना फोडून दिला आणि ते पाणी एक घाई आमच्या शेतामध्ये गेलं. तर आमची 3 एकर मका आणि 1 एकर सोयाबीन आणि 4-5 एकर कडवळ हे सगळं म्हणजे भुईसपाट झालं आहे. तर मग आमचं म्हणजे लाखो रुपये म्हणजे 2-3 लाख रुपये नुकसान झालं आमचं वैयक्तिक आणि शेजारचं तर काही नुकसान आहे. तर मग आम्हाला ते म्हणजे शासनाने भरपाई द्यावा, नाही तर मग आम्हाला ते म्हणजे आत्महत्या करावं लागेल.
माझं नाव विठ्ठल माधव सुपेकर, राहणार वडझरी खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. या विषय असा आहे की पाट फोडल्याबदली आमचं एक खाली नुकसान झालं आहे. ते नुकसानाची भरपाई ठेकेदाराने द्यावा किंवा शासनाने द्यावा. ही ठेकेदाराची चुकी असल्यामुळे तिने पाणी फोडलं आहे, आमची खाली नुकसान झालं आहे, कांदे गेले, सोयाबीन गेली, त्याचं नुकसान भरपाई कोण देणार आहे? हे शासनानं त्वरित त्याची चौकशी करावी.
माझं नाव बाळासाहेब भाऊसाहेब सुपेकर, राहणार वडझरी खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तर माझं मागणं असं आहे का आमच्या इथून निळवंडे कॅनल गेलेला आहे, तर कॅनलला तर सरकारने पाणी दिलंच नाहीच, पण निसर्गाने दिलं. ते ठेकेदाराच्या चुकीमुळं टोटल पाणी अचानक त्यांनी फोडल्यामुळं आमचं लाखो रुपयाचं शेतीचं नुकसान झालेलं आहे. तर ह्या नुकसान भरपाईला जबाबदार कोण किंवा या ठेकेदाराला पाट फोडण्याचा अधिकार दिला कोणी, याची पूर्ण चौकशी करून आमच्या झालेल्या शेतीचं नुकसान त्वरित मिळावा. या प्रकरणाची त्वरित चौकशी जर नाही झाली तर आम्ही माननीय आमदार बाळासाहेब थोरात यांच्याकडे जाऊन त्यांच्यामार्फत आम्ही नगर कलेक्टर ऑफिसला आंदोलन करणार आहोत. तरी त्वरित या प्रकरणाची चौकशी करून आम्हा शेतकऱ्यांना न्याय मिळावा.
शिवाजी बामदास सुपेकर, माझा गट नंबर 95-3. या ठिकाणी कुणीतरी सांगण्यावरून पाट फोडण्यात गेलेला आहे. त्या पाण्यामध्ये माझं भयंकर नुकसान झालेलं आहे. सोयाबीन होती उभी, मका होती, कडवळ होतं. ह्या याच्यामध्ये पाणी भरपूर वाया गेलेलं आहे. तर माझं शेतसुद्धा नुकसान झालेलं आहे शेताची. तेव्हा हे पाणी कोणी फोडायला लावलं, पाट कोणी फोडला? इथून मागं आत्तापर्यंत शेतामध्ये पाणी नव्हतं, विहिरीला पाणी नव्हतं. इकून तिकून कशीतरी परतीच्या पावसाने पाण्याचं भरपूर पाटामध्ये साठा झालेला आहे. आणि तो पाण्याचा साठा कोणी म्हणजे पाहून कुणीतरी अज्ञान व्यक्तीने किंवा ठेकेदाराने हा ठेका ज्याला दिला असेल त्याच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी किंवा जो पाट फोडला असेल त्याला त्वरित बंदोबस्त करण्यात यावा.